दिनेश प्रताप साबळे पुणे आंबेगाव येथून हरवलाय शिवाभाऊ पासलकर यांची पत्रकार परिषदेत माहिती दिनेश प्रताप साबळे वैवर्ष अठ्ठावीस हा युवक शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता आंबेगाव बुद्रुक पुणे येथून घरातून निघून गेलाय दिनेश याचं मुळगाव वरुड खुर्द तालुका जालनाय या संदर्भात माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद सिंहगड रोड माणिकबाग येथे महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपचे शिवाभाऊ पासलकर यांच्या जनसंपर्क का कार्यालय येथे घेण्यात आली यावेळी दिनेशच्या दोन्ही बहिणी दाजी भाऊ यांनी अधिक माहिती देत सर्वत्र माहिती शेअर करण्याचं आवाहन केलंय शिवा महाराष्ट्र महाराष्ट्राचे मिसिंग ग्रुप आज पत्रकार परिषद घ्यायचे कारण म्हणजे दिनेश प्रताप साबळे हा एक महिना झाला धनकवडी आंबेगाव परिसरातून पुणे येथून घरातून निघून गेलेला आहे आज तो गाव त्याचा जालना आहे आज तो गेल्या एक महिनाभर सर्व पोलीस अधिकारी आम्ही सर्वजण त्यांचे नातेवाईक त्यांचे सगळे मित्र परिवार शोधत आहे पण आम्हाला तो महिन्याभरात कुठेही आढळत नाही आम्ही आमच्या फेसबुक व्हॉट्सअप सर्व ग्रुपवरती चॅनलवरती सगळीकडे आम्ही या ठिकाणी व्हायरल के केलेलं आहे मग शेवटी आम्हाला आता चॅनलच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यातनं कारण आजपर्यंत ज्या ज्या आपल्या प्रेस झाल्या त्या त्या प्रेसमध्ये आपले सर्व मिळून आलेले आहेत आणि हे फक्त तुमच्या आमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळेच मिळून आलेले आहेत पोलिसांच्या मदतीने आणि पोलिसांच्याही सहकार्याने मिळून आलेले आहेत तर आपल्याला दिनेश हा सुद्धा मिळून येण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत आणि दिनेश कुठेतरी कामाला असेल किंवा कुठल्या हॉटेलमध्ये असेल किंवा गॅरेजमध्ये किंवा वॉशिंग सेंटरमध्ये असेल कारण तो कुठं ना कुठंतरी रागवून गेलेला आहे त्यामुळे तो कुठं ना कुठंतरी शंभर टक्के व्यवसाय करत असेल किंवा आपलं रोज रोटी करून तो त्या ठिकाणी त्या त्याचा त्या म्हणजे राहण्याचा जो उपक्रम की दडून बसण्याचा तर अशा तो जिथे असेल तिथून तो आपल्याला मिळावा त्यासाठी आपण सगळ्यांनी हा चॅनलच्या आमच्या लिंक सगळ्यांनी शेअर करा आणि दिनेश पर्यंत ह्या आमच्या लिंक पोचवा जशा मागच्या पोचाव तसं दिनेशपर्यंत पोचवा त्यामुळे दिनेश आपल्या या ठिकाणी त्यांच्या बहीण आलेली आहे भाऊ आलेले आहेत त्यांचे दाजे आलेले आहेत आणि विशेष दिनेशच्या आई ही आजारी आहे खूप आणि त्या वयोवृद्ध आहेत त्यासुद्धा दिनेशला हरवल्याचं आम्ही आत्तापर्यंत त्यांच्या घरच्यांनी माहिती दिलेली नाही त्यामुळे दिनेश पुढे असेल तर तू बाबा खरंच निघून नये आम्हाला सहकार्य कर आणि आपल्या वयस्कर आजी आजारी आई आजारी आहे तर आईसाठी कमीत कमी तू जिथं असशील तिथून तू निघून नये त्यामुळं हा जे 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 हा व्हिडिओ पाहतील लिंक पाहतील त्यांनी हा सर्वांनी दिनेशची लिंक आणि व्हिडिओ शेअर करावा हीच नम्र विनंती आपला शिवाभाऊ पासलकर नमस्कार मी सतीश प्रताप साबळे दिनेश प्रताप साबळे यांचा भाऊ दिनेश हा आंबेगाव इथून हरवलेला आहे घरातून पण आज काही न सांगता तो एका निघून गेलेला आहे तो कुठे असेल कुठे आहे आता सध्या आम्हाला याच्याबद्दल काही माहिती नसून एका महिन्यापासून आम्ही रात्रंदिवस त्याचा इथं पुण्यामधली शोध घेतला आमच्या माहितीप्रमाणे पुण्याच्या बाहेर जर तो कुठे असेल त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ जर पोहोचलास आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जर हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत पोहोचला तर तो कदाचित त्याच्यामध्ये काही परिवर्तन होऊन तो आमच्याशी कॉन्टॅक्ट किंवा संपर्क काहीतरी करू शकतो म्हणून मी एवढीच विनंती करेल हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा आणि शिवाय दिनेश आमच्यापर्यंत येण्यास आपल्या सर्वांची मदत आम्हाला होईल आणि तो सुखरूप यावा एवढीच विनंती दिनेश माझा जिने जिटे कुठे असेल ना तू लवकर भेट घे बैठी देव करते। सामा मी करते मग बाबूजी ठकू आढळा आम्हाला संपर्क करावा शिवा भाऊना संपर्क करावा आम्हाला माझा पाऊस हाबडण्यात मदत करावी ही जनतेला जोडून विनंती मी संगमित्र हिवाळे एक दिनेशची बहीण दिनेशची ते कुठे असेल तो जर हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी पटकन आमच्याशी संपर्क साधावा नाहीतर पासलकर भाऊंशी संपर्क साधावा जनतेला पण विनंती आहे की त्यांनी रो रो आ, हा व्हिडिओ व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून दिनेश पर्यंत पोहोचवण्याचा सहकार्य करावं आणि दिनेश आम्हाला सापडून देण्याचं सहकार्य करावं विनंती दिनेश साबळे यांचा मी भाऊजी होतो हा कुठेही असेल तुम्ही येऊन गेला हा कुठेही असेल जनतेने आम्हाला सांगण्यास मदत करावी तिच्या आई जास्तीत जास्त आजार फोन केला त्यांनी तिच्या आई आम्हाला सांगायला तरी तू जिथे असेल तिथे त्यांनी लवकर येण्याचा प्रयत्न करावा जनतेने थोडंसं मला सहकार्य करावं असं एवढी मिळतो